या डाळिंबाला सारखा पाऊस आहे, खाली काळी माती.
सारखं आणि खाली काळी हा.
मगाशी पाहिलं आपण भेगा पडल्या. मगाशी पूर्ण प्लॉट पाहिला, एवढा माल लागलाय तुमचा. आणि किती महिने झाले? 27 महिन्यामध्ये.
नाही, आता डाळिंब जवळजवळ सगळे डागी आहे. असा असा क्लीन माल, चमक अशी नाही.
चमक चमक. असा गोरा गोमटा नाही.
हा, नाही.
सगळ्यांना डाग पडली. काय असं?
पुणे जिल्ह्यात आजही असा माल बघा तुम्ही. मला दाखवा.
दाखवून द्या मला. SCT असेल ना?
एसी हा असेल. SCT वैदिक जर कोण वापरत असेल तर तो आहे.
आहे.
आहे ना?
हा.
बरोबर आहे का? म्हणजे हा जो माल याच्यावर दिसतोय हा असा, हे बघ काय काय साईज बघायची बघ. आहे का?
अजून एक महिना वेळ आहे तरी सर.
अजून सर एक महिन्याशिवाय हे डाळिंब म्हणजे येत नाही, एक महिन्याच्या पुढे पाहिजे त्याला.
म्हणजे साईजला किती जाणार होते आता?
नाही, साईज जाईल ना.
400 ग्रॅम आरामात जाणार, 500 ग्रॅम, 400.
चार चार 400. पुढं पाऊस पडत होतं, मी 4 लिटर Soil charger सोडायचो आणि निवांत झोपायचो पाऊस.
हा, झोपायचं. वा, क्या बात है. तुम्ही काय करता, टेन्शन घेता, मग इकडे गाळ तुडवता, फवारे मारता, त्या झाडाचं सगळं बंद आहे आणि तुम्ही त्याचे टोमॅटो बंद, मुळी बंद, आणि त्याला वरून आणखीन फवारे मारता.
सर, 5 वर्षापूर्वी यांच्याकडे 10 ते 15 जणांची टीम होती फवारणी करायला,
हा,
हा,
केमिकलची बाग होती त्यावेळेस.
नुसते फवारा. स्मार्ट शेती यालाच म्हणता का?
हा, स्मार्ट सिटी ह्यालाच म्हणतात.
स्मार्ट शेती.
हा.
हा, लोक स्मार्ट शेती म्हणत्या. इकडं टावर लाव, तिकडं टावर लाव, इकडून कॅमेरा लाव, तिकडून कॅमेरा लाव, डाग पडले तुला कळल, पण त्याचा उपचार कसा करशील तू? तुम्हाला किती जरी आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही आणलं तरी ट्रीटमेंट तर तुम्हालाच करायची ना. पण ती मेसेज काय करणार आहे? केमिकलच करणार आहे ना.